Karjat तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते किशोर गायकवाड यांच्या पुढाकाराने डिकसळ येथे उद्यानाचे लोकार्पण तसेच विविध प्रकारच्या झाडांच्या लागवड करण्यात आल्या. आपल्या मालकीच्या जमिनीवर असलेल्या लहान मुलांच्या स्मशानभूमीच्या जागेवर 50 झाडांची लागवड तसेच 1-2 गुंठे जमिनीवर उद्यान विकसित करून जनतेला खुले करण्यात आले. रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते किशोर गायकवाड यांच्या माध्यमातून डिकसळ येथे वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तेथील लहान मुलांच्या स्मशानभूमीच्या 8 गुंठे जमिनीवर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ नये यासाठी झाडे लावण्यात आली. विविध प्रकारची 50 झाडे यांची लागवड करण्यात आली. त्यावेळी RPI Athawale पक्षाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कोकण संघटक मारुती गायकवाड, तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, कर्जत तालुका आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष संतोष पेरणे, उपाध्यक्ष शिवाजी कराळे, पोलीस मित्र संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे, पोलीस पाटील सरिता शेळके, माजी उपसरपंच भारती पाटील, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गायकवाड आदी उपस्थित होते. त्यानंतर पोद्दार कॉलनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या 2 गुंठे जमिनीवर किशोर गायकवाड यांच्या माध्यमातून माता रमाबाई आंबेडकर उद्यान विकसित करण्यात आले आहे. या उद्यानाचे लोकार्पण राहुल डाळिंबकर आणि संतोष पेरणे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी अन्य मान्यवर तसंच कर्जत प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष भूषण प्रधान, सल्लागार दिगंबर चंदने आदी मान्यवर उपस्थित होते. या दोन्ही कार्यक्रमाचे नियोजन ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, अशोक गायकवाड, प्रणव गायकवाड, तृष्णा निखिल गायकवाड, मदन हिरे, शांतिदूत मंडळाचे अध्यक्ष नितीन गायकवाड, विजय पवार आदींनी केले होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.